नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत म्हणी व त्याचे अर्थ. पहिली म्हण आहे चोरावर मोर. अर्थ एखाद्याच्या कृत्यावर सवाई कृत्य करून मात करणे. दुसरी म्हण आहे कामापुरता मामा. अर्थ स्वार्थापोटी गोड बोलणारा मतलबी माणूस. पाचामुखी परमेश्वर. अर्थ बरेच लोक जे बोलतात तेच योग्य मानणे. प्रयत्नांती परमेश्वर. अर्थ कितीही कठीण गोष्ट प्रयत्नांनी साध्य होते. दिव्याखाली अंधार. अर्थ मोठ्या माणसाच्या ठिकाणी देखील काही दोष असतातच. नाकापेक्षा मोती जड. अर्थ कमी दर्जाच्या माणसाला अधिक महत्त्व येणे. पालथ्या घागरीवर पाणी. अर्थ केलेल्या उपदेशाचा काहीही परिणाम न होणे. बुडत्याचा पाय खोलात. अर्थ माणसाची अवनती होऊ लागली म्हणजे ते सर्व बाजूनी होते. सरड्याची धाव कुंपणापर्यंत. अर्थ सामान्य कुवतीच्या व्यक्तीची झेप विशिष्ट मर्यादेपर्यंतच असते. पळसाला पाने तीनच. अर्थ सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडलेला आहे. खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत.